मेळघाटात शिक्षणाचे 3 13 5 शिक्षक, ग्रामसेविका निलंबित. सीओनचे धाडसत्र, सहा जणांना शो कॉज, नदीपात्र ओलांडत शाळा गाठल्या. अमरावती. मेळघाटातील अनेक ग्रामसेवक, शिक्षक व प्रशासकीय कर्मचारी शासकीय कर्तव्यस्थळाहून बेपत्ता असल्याचा प्रकार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांनी शुक्रवारी गोपनीयरित्या अचानक दिलेल्या अतिदुर्गम असलेल्या हतरू परिसरातील भेटीत उघडकीस आला आहे. यामध्ये पाच जिल्हा परिषद शिक्षकांसह एका ग्रामसेविकेला निलंबित केले आहे. तर ग्रामविकास अधिकारी, केंद्र प्रमुख, शालेय पोषण आहार अधीक्षक, दोन अंगणवाडी सेविकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. 4 जुलै रोजी ZP CEO सकाळी 11 वाजेच्या सुमारास पोहोचल्या. सीओनच्या या आकस्मिक भेटीत मेळघाटातील अनागोंदी कारभाराची पोलखोल झाली. सीओनच्या या कारवाईमुळे दांडीबहाद्दर अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. संजिता महापात्रा यांनी कुणालाही खबरबात होऊ न देता शुक्रवारी सकाळी 7 वाजताच मेळघाटची वाट धरली. त्या अतिदुर्गम हतरू परिसरातील एकताई, खुटीदा, हिरडासह अन्य गावांत पोहोचल्या. त्यांनी शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत, आरोग्य केंद्र, उपकेंद्रासह इतर ठिकाणी भेटी दिल्या. त्यामध्ये बेपत्ता शिक्षक व ग्रामसेवकांसह पोषण आहार अंगणवाडी केंद्रातील अस्वच्छता व इतरही प्रकार उघडकीस आले. विद्यार्थ्यांची गुणवत्ता तपासणी करताना सीओ संजिता महापात्रा यांना बजावल्या नोटीस. हतरू येथील ग्रामसेवक वाकोडे, पंचायत समितीचे शालेय पोषण आहार अधिकारी नंदकिशोर खरात, केंद्रप्रमुख सुरेंद्र अर्डक, अंगणवाडी पर्यवेक्षिका पुष्पा झामरकर, एकताई अंगणवाडी सेविका उमा सावरकर व खुटीदा येथील ललिता धुर्वे यांना कारणे दाखवा नोटीस यांना केले निलंबित. एकताई येथील शिक्षक संजय वलिवकर व वैशाली धाकडे, खुटीदा येथील दिलीप तायडे, सुनील आवडोलकर तर हिरडा शाळेवरील शिक्षक संदीप बढे यांना निलंबित करण्यात आले. एकताई येथील ग्रामसेविका प्रतिभा गाठे निलंबित. MELGHAT Majha चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.